माझ्या लग्नाला 3 दिवस झाले होते. माझ्या सासऱ्यांनी मला हाक मारून बोलावलं. माझ्या नवऱ्याने मला बजावलं होतं की माझ्या वडिलांना खूप राग आहे, त्यांना कधीच कोणत्या गोष्टीसाठी नकार द्यायचा नाही, नाहीतर ते रागात वेडे होऊन जातात. आणि मीही बघत होते, माझे सासरे माझ्या नवऱ्याला जेव्हा बोलवत होते तेव्हा तो एका हाकेत हातातील काम सोडून त्यांच्याकडे जायचा. माझ्या नवऱ्याचं हे वागणं बघून मलाही माझ्या सासऱ्यांची भीती वाटू लागली होती. लग्न होऊन 3 दिवस झाले होते. नवऱ्याने सांगितलं की आज आपण बाहेर फिरायला जाऊ. मीही खुश झाले होते. तेव्हा सासऱ्याने नवऱ्याला हाक मारली. तो लगेच बाहेर निघून गेला. बाहेरून मला ओरडल्याचा आवाज ऐकू येत होता. ते त्याला ओरडत होते की लग्नाच्या 3 दिवस सुट्टीत फॅक्टरीचं किती नुकसान झालं आहे याची कल्पना तरी आहे का तुला? आणि आज तू परत सुट्टी घेऊन बसला आहेस. आत्ताच्या आत्ता फॅक्टरीत जा आणि कामगारांच्या मागे लाग, जेणेकरून ते नीट काम करतील. मी तुझं लग्न यासाठी केलं नव्हतं की खोलीत बसून राहशील आणि तुझ्या बायकोलाही सांग स्वयंपाकघराची जबाबदारी सांभाळायला. इथं कोणी दुसरी बाई घरात नाही जे तिचे नखरे सहन करेल. त्यांचं हे बोलणं ऐकून मला तर खूप राग आला होता. 3 दिवस झाले होते लग्नाला आणि या 3 दिवसात नाश्ता आणि जेवण मीच बनवून देत होते. सासऱ्यांनी माझ्या खूप चुका काढल्या, पण नवऱ्याने माझ्याकडे बघत मला इशाऱ्यात प्रेमाने सांगितलं की माझ्या वडिलांच्या बोलण्याचा राग मनात धरू नको. माझा नवरा खोलीत आला तेव्हा त्याचा मूड खराब झाला होता. त्याने माझी माफी मागितली. मला फॅक्टरीवर जायला लागेल. मी म्हणाले, काही अडचण नाही, काम अगोदर, फिरायला आपण नंतर कधीतरी जाऊ. नवरा फॅक्टरीवर निघून गेला. मी किचनमध्ये काम करत होते. सासऱ्याने मोलकरणीला सांगितलं होतं की सून घरी आली आहे तर घरची कामही तीच करेल. मी पूर्ण घर स्वच्छ केलं आणि दमून माझ्या खोलीकडे जायला निघाले. सासऱ्यांनी मला हाक मारली. ते त्यांच्या खोलीत बसले होते. मी डोक्यावर पदर घेतला आणि त्यांना विचारलं, बाबा काही हवं आहे का तुम्हाला? तेव्हा त्यांनी मला पायाच्या नखापासून केसापर्यंत बघितलं आणि माझ्याकडे घाणेरड्या नजरेने बघत म्हणाले, दूध हवं आहे. मी स्वतःला सावरलं आणि तिथून बाहेर निघून आले. मला माझ्या सासऱ्याचं हे वागणं अजीब वाटत होतं. सासरे तर वडिलांच्या जागी असतात आणि बाप कधीही मुलींना अशा नजरेने बघत नाही. मी किचनमध्ये आले. माझं हृदय जोराने धडधडत होतं. मला खूप विचित्र वाटत होतं. मी फ्रीज उघडला आणि दुधाचा ग्लास भरून त्यांच्या खोलीत घेऊन जात होते. तेव्हा ते मला म्हणाले, थोडा वेळ माझ्याजवळ बसून बोलत जा. घरात आता तुझ्याशिवाय कोणीच नसतं. पूर्ण दिवस एकटंच बसून मला खूप कंटाळा येतो. हे ऐकून मला थोडी भीतीच वाटली. सासऱ्याच्या खोलीत फक्त एक बेड आणि एक कपाट होतं. बसण्यासाठी बेडशिवाय काहीच नव्हतं, म्हणून मी बेडच्या एका बाजूला बसले. तो माझ्याशी इकडच्या तिकडच्या गोष्टी करू लागले.
पण जसं त्यांनी दुधाचा ग्लास उचलला आणि तोंडाला लावला आणि लगेच मागे घेतला. इतकं थंड दूध हे मी नाही पिऊ शकत, मला गरम गरम दूध लागतं. हे बोलत असताना त्यांची नजर माझ्या शरीरावर फिरत होती. त्यांच्या नजरेत माहीत नाही असं काय होतं. माझे हात कापायला लागले, कपाळावर घाम फुटला होता. त्यांनी मला दूध गरम करून आणायला सांगितलं. तसं मी 2 दिवस बघत होते की माझा नवरा घरी होता तेव्हा ते खूपच रागात बोलायचे, पण आज त्यांचं वागणं खूपच शांत होतं. वाटतच नव्हतं की हाच माझा सासरा जो 2 दिवसापासून माझ्या नवऱ्याशी ओरडून बोलत होता. मी तो ग्लास घेतला आणि दूध गरम करून घेऊन आले आणि त्यांना द्यायला हात पुढे केला तसा त्यांनी माझा हात धरला. माझ्या शरीराचा तर थरकापच उडाला होता. मी माझा हात झटकून खोलीतून बाहेर जात होते तेव्हा ते म्हणाले, बाहेर कुठे जात आहेस, इथे बस माझ्याजवळ, माझ्याशी बोल, या एकटेपणाचा कंटाळा आला आहे मला. त्यांचं ते बोलणं ऐकून विचित्रच वाटत होतं. ते म्हणाले, तू तुझ्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी निळ्या रंगाचा जो ड्रेस घातला होतास तो खूपच सुंदर दिसत होता तुझ्यावर. आज संध्याकाळी परत तोच ड्रेस घाल. त्यांचं बोलणं ऐकून मला खूप राग आला. हे तर मला माझ्या नवऱ्याने बोलायला हवं होतं, ना की माझ्या सासऱ्यांनी. आता तर माझ्या सासऱ्याने रोजचाच तमाशा सुरू केला होता. नवरा फॅक्टरीवर जायचा, तो गेला की ते मला त्यांच्या खोलीत बोलवायचे, माझ्याकडे वाईट नजरेने बघायचे. हे रोजचंच व्हायचं. मला वाटलं मला नवऱ्याशी याबद्दल बोललं पाहिजे, पण त्याला कसं सांगणार? तो तर त्याच्या वडिलांना खूप घाबरत होता. एकदा मी किचनमध्ये होते तेव्हा अचानक सासरे किचनमध्ये आले आणि त्यांनी माझ्यासोबत जे केलं ते कोणत्याही सुनेसोबत झालं नसेल. मी माझी इज्जत वाचवून माझ्या खोलीत निघून गेले. आतून कडी लावून घेतली. माझं पूर्ण शरीर भीतीने थरथर कापत होतं. मी विचारही केला नव्हता की माझे सासरे माझ्यासोबत असंही वागू शकतात. मी ठरवलं होतं की नवऱ्याशी बोलायचं. मी पूर्ण दिवस काही काम केलं नाही. स्वतःला खोलीत कोंडून घेतलं होतं. किती वेळ सासऱ्यांनी दरवाजावर थाप मारली की मला भूक लागली आहे, मला जेवायला दे, पण मी खोलीतून बाहेर आले नाही. माझ्या जागी कोणीही असतं तर हेच केलं असतं. संध्याकाळी खोलीचा दरवाजा जोरजोरात वाजला. बाहेर माझा नवरा होता. त्याने मला दरवाजा उघडायला सांगितलं. नवऱ्याचा आवाज ऐकून मी दरवाजा उघडला. जसं मी दरवाजा उघडला, नवरा आणि सासरा माझ्याकडे रागाने पाहत होते. नवरा मला म्हणाला, तुला जराही काही वाटत नाही? माझा बाप सकाळपासून उपाशी बसला आहे आणि तू यांना जेवायलाही दिलं नाहीस. त्यांना शुगर आहे, त्यांची तब्येत बिघडली असती तर याला जबाबदार कोण? मी नवऱ्याला सांगितलं की मी यांची जबाबदारी नाही सांभाळू शकत, यांच्यासाठी तुम्ही दुसरा काहीतरी बंदोबस्त करा. माझं हे बोलणं ऐकताच नवरा रागाने लाल झाला. मागून सासरे बोलले की बघितलंस, अजून घरात येऊन 8 दिवस झाले नाहीत आणि हिने रंग दाखवायला सुरुवात केली. माझ्या नवऱ्याने मला धमकावलं की आज तू हे बोलली आहेस, जर परत कधी असं बोललीस तर घटस्फोट देऊन तुला घरातून धक्के मारून बाहेर काढेन. हे ऐकल्यावर मला काय बोलू हे समजत नव्हतं.
कारण माझ्या 4 बहिणी होत्या आणि माझे वडील कसाबसा हुंडा जमा करून आमची लग्न करत होते. आईनेही जाताना सांगितलं होतं की कधी भांडण करून घरी येऊ नको, तुझ्या नवऱ्याचं आणि सासऱ्यांचं सगळं ऐकायचं आणि घर सुखी करण्याचा प्रयत्न करायचा. पण माझ्या सासऱ्याला जे हवं होतं ते मी करू शकत नव्हते. आता जर मी नवऱ्याला खरं सांगितलं तर तो मलाच खोटं ठरवणार होता. मी काहीच बोलले नाही. तेव्हा सासऱ्याने नवऱ्याला सांगितलं, हिला व्यवस्थित समजावून सांग, नाहीतर मला हिच्या घरच्यांशी बोलावं लागेल. आणि ते रागात तिथून निघून गेले. नवरा म्हणाला, काय झाले तुला? तुझ्या डोक्यावर कुठं 10 माणसांचं ओझं आहे जे तुला सांभाळणं होत नाही? एकच तर बाप आहे माझा, ना आई ना बहीण भाऊ. अशा घराची तर मुली स्वप्न बघतात जिथं त्यांच्या डोक्यावर कसलीच जबाबदारी नसेल. मी म्हणाले, कदाचित घरात हे सगळं असतं तर मला आज हे सगळं भोगायला लागलं नसतं. माझं बोलणं ऐकून तो म्हणाला, माझ्या बापाने असं काय केलंय तुझ्यासोबत? फक्त 2 वेळचं जेवण तर बनवून द्यायचं आहे, ते पण तुला ओझं वाटत आहे. तो बोलत होता की मला माझ्या घरात वाद नको. मी फॅक्टरीमधून थकून येतो आणि आल्यावर हे सगळं नाही बघू शकत. मला शांतता हवी आहे. मी यासाठीच लग्न केलं आहे. मी त्याला सांगितलं, तुम्ही एक काम करा, तुमच्या वडिलांचं दुसरं लग्न करून द्या. मी हे बोलतच होते तोवर त्याने माझ्या जोरदार कानाखाली मारली आणि म्हणाला, लाज वाटत नाही तुला असं बोलताना? हे वय आहे का त्यांचं लग्नाचं? काय माझ्या वडिलांच्या 2 भाकऱ्याही तुझ्यावर एवढं ओझं बनल्या आहेत जे तुला बनवायला जड जातंय? मी त्याला सांगितलं, तुम्ही माझं काही ऐकूनच घेत नाही. तो रागात म्हणाला, काय ऐकून घेऊ तुझं? काय सांगते आहेस तुझं तुला तरी कळतंय का? माझ्या वडिलांचं वय 65 वर्ष आहे. अर्धी लाकडं स्मशानात गेली आहेत. शुगर ब्लड प्रेशरने आजारी आहेत ते. आणि या वयात तुला वाटतंय की माझ्या बापाने एका बाईची जबाबदारी घ्यावी? आता मी त्याला कसं सांगू की त्याचा बाप त्याच्याच मुलाच्या बायकोवर नजर ठेवून आहे ते. मी त्याला सांगितलं, तुम्ही त्यांचं लग्न लावून द्या, मी तुमचे वडील आणि त्यांच्या बायको दोघांना सांभाळीन. तो माझ्याकडे बघून द्वेषाने हसला आणि म्हणाला, माझ्या वडिलांच्या 2 वेळच्या भाकरी करायला तुला जमत नाहीत आणि तू माझ्या सावत्र आईला सांभाळणार? हे बघ, फॅक्टरी आणि हे घर सर्व काही माझ्या वडिलांच्या नावावर आहे आणि कोणी दुसरी बाई जर त्यांची बायको म्हणून या घरात आली तर हे सगळं स्वतःच्या नावावर करून घेईल आणि तुला आणि मला धक्के मारून काढून टाकेल या घरातून. माझ्या वडिलांचा राग तर तू बघितला आहेस. ते जेव्हा चिडतात तेव्हा कोणाचीही पर्वा करत नाहीत. म्हणून मी सर्व काही त्यांचं ऐकून घेतो आणि परत तू त्यांच्या लग्नाचं नाव काढू नको. आणि तो रागातच खोलीतून बाहेर निघून गेला.
आता मी विचार करत होते की मी आता काय करू. मी माझ्या सासऱ्यांचं असलं वागणं सहन करू शकत नव्हते आणि माहेरीही निघून गेले तर मी माझा संसार मोडून बसणार होते. इतक्यात बाहेरून आवाज आला, संध्या लवकर बाहेर ये, बाबांसाठी जेवण बनव, त्यांना बाहेरचं जेवण आवडत नाही. मी किचनमध्ये गेले आणि जेवण बनवून परत माझ्या खोलीत आले. दुसऱ्या दिवशी परत तेच सुरू. नवरा फॅक्टरीवर गेल्यानंतर सासऱ्याने मला हाक मारली आणि मी खूप लाचार आणि हतबल होऊन त्यांच्या खोलीपर्यंत गेले. ते माझ्याकडे बघून हसत होते. म्हणाले, तुला काय वाटलं, तुझ्या सौंदर्याचा मोह माझ्या मुलावर झाला असेल आणि तुझ्यासाठी तो मला सोडून देईल, मला सोडून तुला एक दुसरं घर देईल. तुझे हे विचार बदलण्यातच तुझं भलं आहे. मी त्याला चांगला मुठीत ठेवला आहे. तो इच्छा असूनही मला सोडून कुठे जाऊ शकत नाही आणि नाही तू जाऊ शकतेस. म्हणूनच मी कोणत्या मोठ्या घरात माझ्या मुलाचं लग्न केलं नाही, म्हणून मी तुझं लग्न माझ्या मुलाशी केलं. मला माहीत होतं की तुझ्या बापाची परिस्थिती चांगली नाही, की तू इथून गेल्यावर तो तुला सांभाळू शकेल. तुला जर वाटत असेल की तुझं आयुष्य चांगलं व्हावं तर तुला तेच करावं लागेल जे मी सांगेन. आणि त्याने मला दूध आणायला सांगितलं. हे शब्द माझ्या कानात सुईसारखे टोचत होते. वाटत होतं की स्वतःवर तेल ओतून पेटवून घ्यावं. मी आता सर्व खाण्यापिण्याचं सामान एकदमच त्यांच्या खोलीत ठेवून येत असे. पण एक दिवस तर हद्दच झाली. सासऱ्याने त्यांच्या मुलाचीही पर्वा केली नाही. मी एकदा रात्रीचं जेवण करत होते. सासऱ्यांच्या सांगण्यावरून मी बिर्याणी बनवली होती. जेवत असताना ते म्हणाले की आज जेवणात मजा आली, सुनेने चांगली बिर्याणी बनवली आहे. माझा नवरा हसत माझ्याकडे बघू लागला, पण मला जराही आनंद झाला नाही. हद्द तर तेव्हा झाली जेव्हा माझ्या सासऱ्यांनी माझ्या नवऱ्यासमोर मला मिठी मारली आणि माझ्या कपाळावर किस केलं आणि म्हणाले, मी तुझ्या बदललेल्या वागण्यावरून खूप खुश आहे आणि असंच जर वागत राहिलीस तर लवकरच माझ्या मनात जागा बनवशील. इतकं बोलून ते त्यांच्या खोलीत निघून गेले. मी माझ्या नवऱ्याकडे बघत होते. त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते, पण मला खूप वाईट वाटलं. मी नवऱ्याला विचारलं, बाबांचं हे काय वागणं आहे? मी त्यांची सख्खी मुलगी नाही. त्यांनी माझ्यापासून लांब राहून बोलायला पाहिजे. माझं बोलणं ऐकून माझा नवरा माझ्यावरच भडकला. मला माहीत नव्हतं की तू इतका खालचा विचार करू शकतेस. माझा बाप तुला मुलगी समजतो. काय झालं जर त्यांनी तुला जवळ घेतलं? तुला त्यांच्या मनात जागा निर्माण करायला पाहिजे, तर याउलट तू त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर आक्षेप करतेस. माझ्याकडे बोट करत मला म्हणाला, मी तुला शेवटचं सांगत आहे, माझ्या बाबांसोबत नीट वाग. मी रडतच त्याला सांगितलं, माझी सहनशक्ती संपली आहे. एक काम करा, मला विष आणून द्या, नाहीतर तुमच्या वडिलांचं दुसरं लग्न करून द्या. आणि मी खोलीत निघून गेले. एक दिवस बेल वाजली. बाहेर आरडाओरडा ऐकून मी बाहेर आले तेव्हा मला कळलं की माझा एक दीरही आहे जो दुबईत राहत होता. तो आता परत आला होता आणि तेही त्याच्या बायकोसोबत.
दिराने घरी न सांगता लग्न केलं होतं, म्हणून माझे सासरे नाराज होते, म्हणून ते त्याला घरात येऊ देत नव्हते. तेव्हा दीर त्यांच्या पाया पडू लागला होता. तेव्हा माझ्या नवऱ्याने त्यांना सांगितलं की बाबा, राग मानून घेऊ नका, जे व्हायचं ते झालं. आता माझी जाऊ आली होती, खूपच सुंदर सडपातळ. मला खूप आनंद झाला होता की आता घरात मी एकटी नव्हते. खूपच चांगल्या स्वभावाची होती ती. काही दिवसातच आमची चांगली मैत्री झाली होती. आता माझ्या सासऱ्याची नजर माझ्यावरून तिच्यावर जात होती आणि एक दिवस जेवण करत असताना ते म्हणाले की आजपासून माझी सगळी कामं लहान सून करेल. तिनेही आनंदाने होकार दिला. थोडेच दिवस झाले आणि एक दिवस माझी जाऊ सासऱ्याच्या खोलीतून बाहेर आली. ती तिच्या कपाळावरचा घाम पुसत होती. मी समजू शकत होते की ती कोणत्या परिस्थितीतून जात आहे आणि ती किचनमध्ये येऊन कामे करू लागली. तेव्हा मी विचारलं, काय झालं? तेव्हा तिने सांगितलं की सासऱ्यांच्या सवयी मला खूप विचित्र वाटतात. घाणेरड्या नजरेने बघतात, घाणेरडं बोलतात, जे कानाला ऐकवतही नाही. कधी हात पकडतात, कधी मिठी मारतात. मला हे सगळं चांगलं नाही वाटत. मी तिला सांगितलं की हे दोघे भाऊ कधीही त्यांच्या वडिलांचा शब्द पडू देणार नाहीत. मीही या त्रासातून गेली आहे, पण माझ्या नवऱ्याने माझं कधीही ऐकलं नाही. जाऊ म्हणाली, पण मी माझ्या नवऱ्यासोबत बोलेन आणि त्याला सांगेन की मला वेगळं राहायचं आहे. रात्री तिने तिच्या नवऱ्यासोबत हा विषय काढला. तेव्हा तो म्हणाला, 2 वर्ष आपण वेगळेच तर राहत होतो आणि आता तुला 2 वेळचं जेवण करून माझ्या बाबांचा त्रास होत आहे. तोच वाद त्यांच्यातही झाला जो माझ्यात आणि माझ्या नवऱ्यामध्ये झाला होता. माझ्या जावेने घटस्फोट मागितला. माझा नवरा खोलीत आला तेव्हा खूपच शांत होता. मी त्याला विचारलं की अजून तुमचं हेच म्हणणं आहे का की माझी चूक होती? जी तक्रार माझी तुमच्या वडिलांकडून होती तीच तक्रार तिची पण आहे. तुमच्या वडिलांचंही कुठे ना कुठे चुकत असणार. मी तुम्हाला खरं सांगते, त्यांना बायकोची गरज आहे, मान्य आहे. त्यांचं वय 65 आहे. माझं बोलणं आता माझ्या नवऱ्याला पटू लागलं होतं आणि दुसऱ्याच दिवशी त्याने सासऱ्यांना दुसरं लग्न करण्यासाठी विचारलं. तेव्हा ते म्हणाले, मी या वयात लग्न करू? तुमचं डोकं तर ठिकाणावर आहे का? तेव्हा माझ्या नवऱ्याने सांगितलं की एक विधवा बाई आहे, तिचं वय 50-55 असेल. तुम्ही तिला आधार दिला तर यात वाईट काय आहे? अगोदर तर त्यांनी खूप नकार दिला, पण 3-4 दिवसांनी ते स्वतः म्हणाले की मी लग्न करायला तयार आहे आणि काही दिवसातच माझ्या सासऱ्यांचं लग्न झालं. यामुळे फरक असा पडला की घरचं वातावरण खूपच बदलून गेलं होतं. माझा नवरा मला म्हणाला की तू बरोबर बोलत होतीस. बाबांना आपली नाही तर एका जीवनसाथीची खूप गरज होती. माझी सासू माझ्या सासऱ्यांची खूप काळजी घेत होती आणि आता सासऱ्यांची वाईट नजरही माझ्यावर आणि माझ्या जावेवर पडत नव्हती. ते त्यांच्या बायकोमध्ये पूर्ण रमून गेले होते. तेव्हापासून त्यांनी आम्हाला कधी बाहेर फिरायला जाण्यासाठी नकारही दिला नाही आणि घरकामासाठी देखील मोलकरीण ठेवली. या गोष्टीला 4 वर्ष झाली. आता आमचं घर माणसांनी फुलून गेलं आहे. आता तर माझ्या सासऱ्यांना नातवंडांमुळे त्यांच्या बायकोकडेही पाहायला वेळ मिळत नाही.
तात्पर्य, माणूस कधीच वाईट नसतो. वाईट वेळ सावरता आली की माणूसही आपोआप सावरतो.